आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला जाणाऱ्या श्री साईबाबा पायदिंडी सोहळ्याचं मिरजगाव येथे उत्साहात स्वागत करण्यात आलं.
सुख हे विठ्ठल विठ्ठल माऊली, युगे युगे विटेवरी शोभे कर कटावरी, गरुडावरी आला माझा कानडा कैवारी, सावळा हा माझा राजा गजर झाला हरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय.
shirdi येथील श्री साईबाबा आश्रमाचे महामंडलेश्वर स्वामी काशिकानंदजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली आषाढी एकादशी निमित्त निघालेल्या श्री क्षेत्र shirdi ते श्री क्षेत्र पंढरपूरकडे जाणाऱ्या shirdi येथील साईबाबा पायदिंडी पालखीचं मिरजगाव शहरात टाळ मृदुंगाच्या भक्तिमय वातावरणात विठू नामाच्या जयघोषात वाजत गाजत फटाक्यांची आतिषबाजी करत उत्साहात स्वागत करण्यात आलं. यावेळी श्री साईबाबा पालखीचे सद्गुरू उद्योग समूहाचे अध्यक्ष उद्धवशेठ नेवसे तसेच प्रतिष्ठित व्यापारी अशोक काकडे, राजेंद्र काकडे यांनी स्वागत आणि आरती करत दर्शन घेतलं. पायदिंडी पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांसाठी मुक्कामाची आणि जेवणाची सोय करण्यात आली होती. पालखी सोहळ्याचं स्वागत करताना अध्यक्ष उद्धवशेठ नेवसे, सुनीता नेवसे, shirdi नगरपंचायतचे प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू कोते, विजयभाऊ कोते, अर्जुनराव चौधरी, शेखर नेवसे, हरिभक्त परायण मेश्राम महाराज, भास्कर गवारे यांच्यासह नेवसे काकडे कुटुंबीय तसेच मिरजगाव शहरातील व्यापारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी उद्धवशेठ नेवसे यांच्या हस्ते स्वामी काशिकानंद महाराज यांना शाल, श्रीफळ, पुष्पहार देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला.
ओम साईराम. साईबाबांच्या कृपेनं, पांडुरंगाच्या कृपाप्रसादाने गेली 18 वर्षापूर्वी मी shirdi ते पंढरपूर अशा प्रकारचा साईबाबा पालखी सोहळा काढलेला आहे. याचा कारण की साईबाबांच्या चरित्रामध्ये पंढरपुरासे जाईन जाईन विठोबारायाचे दर्शन घेईन असं साईबाबांचं वचन आहे. या वचनाच्या आधारे आणि गणू महाराजांचं shirdi ते पंढरपूर किंवा shirdi हेच पंढरपूर आहे, अशा प्रकार shirdi माझे पंढरपूर साईबाबा रमावर अशा प्रकारचा संबंध पंढरपूरचा असल्यामुळं आम्ही ग्रामस्थ व त्या काळामध्ये आमच्या shirdi चे प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू कोते यांच्या सहकार्याने आणि संस्थांच्या सहकार्याने अनुमतीने shirdi ते पंढरपूर अशा प्रकारचा पालखी सोहळा सुरू केलेला आहे. 18 वर्षापासून तो आजपर्यंत चालू आहे. यावरही वर्षी मोठ्या आनंदाने, मोठ्या उत्साहाने 1000 1,500 लोकांच्या समवेत हा उत्सव आम्ही सोहळा चालवलेला आहे. तेव्हा आजचा मुक्काम मिरजगाव येथे आहे आणि आजच्या या मुक्कामाचे यजमान आमचे उद्धवराव नेवसे पाटील आणि अशोक काकडे यांनी त्या आमच्या पालखी सोहळ्याचा त्याचा दिवसाचा अन्नदानाचा व निवासाची व्यवस्था केलेली आहे. अशा प्रकारचा हा सोहळा आमचा पंढरपूरपर्यंत जाणार आहे. ओम साईराम.
आज shirdi ते पंढरपूर या पालखी सोहळ्याच्या निमित्ताने आमच्या सगळ्यांचे आदरणीय, आमच्या सगळ्यांचे गुरुवर्य काशिकानंद महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली shirdi ते पंढरपूर हा पालखी सोहळा 17 वर्षापासून सुरू होत आहे. बाबांचा सबका मालिक एक आणि सर्व धर्म समभावाचं माहिती किंवा शिकवण देण्याचं काम या पालखीतून सातत्याने होत असतं. म्हणून काशिकानंद महाराजांच्या प्रेरणेने हा 17 वर्षापासून चालत आलेला अखंड असा पालखी सोहळा सुरू होत आहे आणि ह्या पालखी सोहळ्याला अनेक प्रकारच्या वारकऱ्यांनी उदंड प्रतिसाद दिलेला आहे. आणि महाराजांनी सातत्याने shirdi मध्ये स्वतःचं गुरुकुल आहे आणि बाबांचा सर्व धर्मसमभाव आणि सबका मालिक यावर जास्त भर देऊन ते पालखीचं नियोजन करतात. त्यांचं शिर्डीकरांच्या वतीने मनापासून स्वागत करतो. आणि आजचं यजमानपद काकडे आणि उद्धवजी यांनी ह्या गावामध्ये केलं, त्यांचं पण शिर्डीकरांच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो आणि थांबतो.
नगरीमध्ये सालाबादप्रमाणे श्री संत साईनाथाची पालखी याचं आगमन झालं. श्री स्वामी काशिकानंद महाराज महामंडलेश्वर यांच्या नेतृत्वाखाली आणि प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते यांच्या संयोजनाने ही सगळी पालखी सोहळा गेली 18 वर्ष या आपल्या नगरीतून जाती आणि यांचं यजमान करायचं जे काय आम्हाला भाग्य लाभतं यात आम्हाला मोठा मोठा असा अत्यानंद आहे. गावकरी त्यांचं स्वागत तर करतातच, पण आम्ही आमच्या कुटुंबाच्या वतीनं सद्गुरू कृषी महाविद्यालयामध्ये त्यांचा जेवणाची व्यवस्था आणि सकाळच्या नाश्त्याची व्यवस्था या दोन्ही व्यवस्था आम्ही करतो. यासाठी आमचे मित्र आदरणीय अशोकराव काकडे, साईनाथ कलेक्शनचे संचालक राजेंद्र काकडे यांचं बी सहकार्य आम्हाला यामध्ये लाभतं. त्यांच्या सहकार्याने हा सोहळा अति उदंड आनंदामध्ये पार पाडतो आणि आम्हाला फार मोठा आनंद होतो की साक्षात साईनाथ आमच्या दारी येतात आणि आम्हाला कृपाआशीर्वाद देतात. साईनाथाच्या कृपेने दरवर्षी आमची वेगवेगळी भरभराट होती आणि यातच आमचा खरा आनंद आहे. ओम साई.
प्रतिनिधी मोहम्मद पठाणसह नयूम पठाण, news today 24, Karjat, Ahmednagar.